फेडायच्या आधीच ह्यानं कुरपान लावलं की माझं पैसे द्या म्हणून, कोण हिच्या भावानं, नाही तर म्हैस द्या. यानं म्हशी जोरावरती ह्यानं शाळा केली होती. काय आता काय करायचं, ह्यो रानात राहायला ना आम्ही गावात राहायला, रोज यायचा, हां काय केली मी पैशाचं, अहो आता ऊसतोडी उचल घेऊन दिल्या तुम्ही, अगं पण मधी मी आहे, माझं मला लागते की मला पैसे नकोत का खर्चायला म्हणायचं, काय मला नाहीतर म्हैस दी म्हणला, म्हशीच म्हैस दी म्हणला. आता काय त्या म्हशीच्या जोरावर तर आम्ही सगळा आमचा खेळ होता. असं करत करत त्याचं तुम्ही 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 भांडण होत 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 तिचा गिसा म्हणजे मग ती बी होता की टोळीत, मग तीच टोळीत होता. मग ती पुन्हा आम्ही टोळीत गेल्यानंतर मग पुन्हा 15 दिवस झालं का आमच्या बदल्या व्हायच्या, बदल्या व्हायच्या हो, लगे उचल आपण टोळ्या व्हायच्या. मग तिथं नेल्यानंतर मग ती पुन्हा ती भांडखोरी बाय, आता काय करायचं, ती भांडल्याशिवाय चहाच पियत नव्हती, भांडायची रोज तेव्हा चहा प्यायची. आईला म्हणायचे मला तेवढी गोड बोलायची, दादा म्हणायची, मला तेवढी दादा म्हणायची. बरं म्हणलं, बरं म्हणल्यानंतर मग ती वाडी गावात आमची बदली झाली, वाडी गावात तिला ध्यानच नाही, ती तोडायला गेलो रात्रीला, ती पोरगं झोपवलं आणि लागलो ऊस तोडायला. ती पोरगं झोपीत गेलं, हिला आलं ध्यान पोराला पाजायची, ती लागली हुडकायला, हिर एक अशी जवळ होती. आता काय सांगायचं, माणूस मेली आणि बाय वरडा लागली, म्हणली माझं पोरगं हिरीतच पडलं, म्हणली झोपीत उठले तसं हिरीतच गेले. काय बाबा आम्ही 7, 8, 10, 12 जण होतो, काढली कपडे त्या हिरीत उड्या टाकल्या. काय बघितलं तर काय आता कोण बुडतंय ते, जे कोण बुडणार आहे ते ग नाही बाबा. मग या पोराची झोप झाल्या लागलो बोंबलायला. अगा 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 अगं म्हणली, रासारी माणसं पाण्यात मारलीच म्हणली, काय बाय आहे का काय म्हणली, काय कसं रे ज्ञाना म्हणलं, काय होतं जरा काय का ती मोळ्या बांधायचं तोडायचं, पुन्हा ती गाव पोरं खांद्यावर घ्यायची, ती फडात न्यायचं. ही बाय निवांत यायची, अहो कामच करत नव्हती ती, काय कामच काय, येऊन जाऊन खायचं यार, कुठं दुकान असलं का का एकटी जायचं आणि बिस्किटचं पुडं आणायची. काय पोरांचं नाव तुकाराम एक होतं आणि का सकाराम का काय होतं, दोन पोरं बारकी होती. 5-10 मोळ्या बांधल्यावर करायची ना, मग जाऊन कुशाला बसायची झाडाखाली, काय कुशाला बसायची झाडाखाली. असलं तिचं बाबा म्हणलं ज्ञाना तुझं काय खरं आहे म्हणलं. शेलवाडीच तर होती ती, काय शेलवाडीत होतं ती बिचारा मेला बघा फास घेऊन त्या बायच्या वैतागानं. पहिल्या वर्षी आम्ही कर्नाटकमध्येच होतो, चडचण उमदी लवंगी काय इकडं होतो. आणि पुन्हा मग इकडं अलीगावात एक वर्ष काढलं. ती एक मालका तिथं ती टकवाड टकवाड म्हणून आम्ही गाव लागलं आम्हाला. त्या टकवाडमध्ये त्या मालकाचा 200 एकर ऊस, 200 एकर ऊस तिथं नेऊन गबाळ त्या मालकाला टाकलं, इथं टाका म्हणला गबाळ. मोठं लाट त्याचं खोल्या होत्या 7, 8, 10 अशा, मोहर मैदान हे कसं असं मैदान होतं, तिथं कोपटं टाकली. तुम्हाला सांगतो ती टकवाड असं गाव होतं, गाव बारकंच होतं. हिथनं सडकपाशी त्या डांबापाशी गेलो तिथे एक घाणा ऊसाचा, तिथनं तिथं गेलं सगळं ऊसाचंच घाणं. आणि 100-200 100-200 एकर ऊस एका एकाचा.